अगं मम्मा चल ना, किती उशीर लावते, चल ना, ट्रेन मिस होईल ना आपली. आत्या पोचली पण.
असं आता कुठे पोचली? येऊन बसली का स्टेशनवर? खोटे, आता आत्याचा फोन आलता.
अरे पण आत्याची तयारी झाली ना? झाली असेलच ना, असं म्हटलं असेल ना आत्यानी माझी माझी तयारी झाली म्हणून. मम्मी तू एवढं मेकअप कशाला करत आहे? चल ना, आपल्याला ट्रेन मध्ये जायचं आहे ना, आणि रात्री तर तिथे झोपावंच लागते आणि सकाळी उठले की घरी. चल ना मम्मी लवकर. पप्पा.
काय झालं? झालं का तुझ्या मम्मीचं? चला.
हो चला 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 चला, लॉक करा, लॉक करा, लॉक करा. मम्मी ये लवकर, पप्पा लॉक करत आहे, तू अटकून जाशील आतमध्ये. चला चला पप्पा, बॅगा घ्या बाहेर, नाही तर मम्मी लवकर निघत नाही, ट्रेन मिस होऊन जाईल. मग आम्ही कसं जाऊ गावला? आणि मोठ्या पप्पांना सांगितलं ना, मोठे बाबा उद्या सकाळीच येणार आहेत रेल्वे स्टेशन वरती. पप्पांनी सांगितलं मला.
<laughs> किती अरे बोलणं नाही सुचून राहिलं तिले, एवढा व चाललोच ना. आ? <laughs> चला झालं. अहो पाहिजे अलमारीला लॉक केलेला आहे, चाबी मी इथं गादीच्या खाली ठेवली. हा.
हा चालते चालते, चला ते घेऊन जा तुमचं सगळं. हा का मी आणू मागून? का ग म्हटलं सोनं वगैरे सोबत नेतो, कसं करतो, ट्रेननं चालले बाया बायाचा तर, नाही तर मग मी आणू का मागून?
काय हो तुम्ही तर मला काल घेऊन जाय, मग मी घेतला आता सोबत, बॅग मध्ये खाली टाकलं बुळाशी आणि त्याच्यावर माझे कपडे आहेत. आणि आता नाही काढत मी, आता ते काढणं म्हणजे सगळी बॅग उचलत बसायला लागते मला. काही नाही, नेते मी बरोबर, काही प्रश्न नाही. मोठ्या बॅग मध्ये टाकलं ना आणि ती बॅग मध्ये घेऊन घेईन माझ्याजवळ उस्ताशी.
पाहशील बा, हा लक्ष देजो.
हो हो मी जाते व्यवस्थित, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय पटकन जातो. आणि रात्री झोपच कोणाला लागते, तसे एवढी काही झोप बीप नाही लागत. आशा ताईने पण घेतलेला आहे ना सोबतच.
मग तर मजाच आहे, एका दमानं दोन्ही घरं लुटतील. काय बापा बा तुम्हाला बायाला भल्ला त्या सोन्याचा हरीक येते, आणि नाही घातलं तर काही प्रश्न आहे का? आपल्या घरचाच कार्यक्रम आहे, सगळ्याला माहित आहे. हा नकली नेणं दिलं ते गुप्त घेतलेलं आहे तू कोणते कोणते सेट ते ते घेणं ते घालणं हे राहू दे, मी लॉकरमध्ये नेऊन ठेवतो.
हा काही अशाच तर कार्यक्रमासाठी दागिने असतात घालून मिरवायसाठी, मग काय फायदा ते दागिने घेऊन लॉकरमध्ये ठेवायचे. नाही नाही, सगळेजण येतात, सर्व नातेवाईक येतात गावातले, मी नेते ना बरोबर नेते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मधा मधात फोन नाही करायचा नाही तर मग उगाच शेजारी बसलेलं असलं कोणी तर ते लक्षात येऊ शकते. तुम्ही आता मधातच लावता, पाय जा सांभाळ जा सांभाळ जा असं करणं. हा आता जातो आम्ही व्यवस्थित.
हो जा बा, पाहिजो बा दुष्काळात 13वा महिना. मी भाऊले सांगतो मग, चल मग ट्रेन मध्ये बसल्यावर सांगतोय की नाही.
हो ना, दादाला उद्या सांगितलं ना किती वाजता पोचते म्हणून ट्रेन. का आजपासून रात्रीपासून ते जागी राहणार आहेत काय, का तिथे येऊन बसणार आहेत? हा माणूस तर पहिलाच भेकाळा आहे ना, सोबत चला म्हणतो तर तेही जमत नाही, आणि भेकाळ बागोबाई जाऊ देत नाही कुठं.
पप्पा चला, मी सगळ्या बॅग बाहेर काढल्या, लॉबीत ठेवल्या.
बाहेर कशाला ठेवल्या बेटा, चला चला मग ते शेजारच्या काकांना त्यांना त्रास होते ना, त्यांच्या दारात नेले असतील तू. त्यांच्याकडे गेस्ट पण आलेले आहेत आज, काही प्रोग्राम आहे त्यांच्या इथं.
टिंकूचा बर्थडे आहे ना, मला इन्व्हाइट केलं होतं, पण मी त्यांना सांगितलं आम्ही घरी नाहीये, आम्ही गावाला चाललो. त्याचा बर्थडे आहे, मी त्याला हॅपी बर्थडे पण म्हटलं पप्पा, म्हणून त्याच्याकडे गेस्ट आले, त्याचा बर्थडे आहे ना.
ओय बाई पाय हो, अहो त्याचा वाढदिवस आहे, मी म्हणत होती की त्याच्यासाठी काही खेळणं आण जा आणि देऊन दे जा म्हणून, लक्षच नाही या धामधमीत.
काय म्हणता, शेजारचं काम आहे, तुला तेवढं मग सांगायला काय आलं? तर मग अशी येता येता मी काही घेऊन आलो असतो खेळणं त्या लेकराले आणि संध्याकाळी येऊन देऊन दिलं असतो. नाही तर आता जाता जाता भेट घेतली असती, देऊन दिलं असतो आणि चाललं गेलो असतो. गावाला चाललो गावाला चाललो म्हणून. काय तू छोट्या छोट्या गोष्टी मॅनेज नाही करत. चला मग आता तुम्हाला नेऊन सोडतो मी तिथं, येता येता आणतो आणि देतो मग, आता उद्या गिद्या देऊन देईन.
चालते, दे जा मग तेवढं.
पप्पा, त्याला रिमोट कंट्रोल कार द्याला, त्याला आवडते. <laughs> त्याच्याकडे 5 आहेत पप्पा रिमोट कंट्रोल कार, वेगवेगळ्या रंगाच्या. मी विचारून येऊ का त्याला कुठल्या कुठल्या रंगाच्या आहेत? मग तो रंग नसेल तो आणा तुम्ही त्याला, त्याला आवडते ना पप्पा. मग आपण त्याला आवडणारच गिफ्ट द्यायचं ना. मी लगेच विचारून येते.
ए राणी, राणी थांब, जात नसतं तसं, जात नसतात, मी बरोबर आणतो. आणि कोणत्याही रंगाची असली तरी आवडत असते, पाहतो मी. असं काही नाही बेटा, तेच आणीन आणि हेच आणीन, जे भेटलं ते घेऊन येईन. आता उशिरी होते ना मला तिकडून यायला, मग पुढच्या बड्डेला देऊ आपण त्याच्या पसंतीचं. चल ग राणी, हे चला लवकर. मंदा ये लावत लावत ये.
हो.
चला गावाला चाललो. पप्पा तुम्ही लवकर याला, नाही तर उशीर करा मग सगळा प्रोग्राम. मोठे बाबा काय म्हणतात माहित आहे का? थांब ना किसनाला येऊ द्या, किसना आला की ठरवते <laughs> असे म्हणतात. आणि मग तुम्ही येणार नाही वेळेपर्यंत तर मग प्रोग्रामचं काहीच ठरणार नाही. मोठे बाबा म्हणतात थांब ना येऊ द्या किसनाले, येऊ द्या किसनाले <laughs> असे म्हणतात.
आशा झाले का? काही आणायचं आहे का बाहेरून? मी येतो थोड्या वेळात.
बाहेरून नाही, काही तर नाही आणायचं.
मला काम आहे, मी येतो म्हटलं. काही आणायचं आहे का, राहिलंय का काही आणायचं वगैरे?
नाही नाही, काही नाही.
बरं ठीक आहे, मग तू तयारी करून ठेव, मी येतो. हा पाहिजे तुमचं सामान घ्या तुमचं तुमचं व्यवस्थित. ते काय तू गोल्ड वगैरे नेणाऱ्यासोबत ते बरोबर घेजो, काय बरोबर ठेवजो बॅगमध्ये, खाली ठेवशील बुडाशी, आणि ते एखाद्या कपड्या गिपड्यात गुंडाळून ठेव. हा ती बॅग उघडायचं काम नाही पडलं पाहिजे असं ठेवजो. ते खाय प्यायचं काही घेतलं श्रावणीनं सोबत ते ते वेगळी बॅग करतो तिची, नाही ते खायचं सामान काळा जाताला ते पाळून टाकीन ते.
नाही नाही, व्यवस्थित ठेवलं मी ते. हो, छोट्या पर्समध्ये घेतलं आणि ती पर्स माझ्या पर्समध्ये आहे. माझी पर्स मग गळ्यातून टाकून राहू देते. माझी झोपही लागली तर ती गळ्यातच राहते, माझ्याजवळच राहते.
पाहशील बा, बरोबर कर हा, बरोबर ने. तशी तुमची आता भेट होते नाही होत ट्रेनमध्ये काय ते तर कसं असते ते बुकिंग काय तुमच्या सोबत नाही झालं ते आता तिथून येतील, तू इकडून बसशील. हा अन कोणी बसू दिलं तर दिलं, नाही दिलं तर लोकांनी ऍडजस्ट केलं तर होते की बा आमच्या सीटवर तुम्ही जा, तुमच्या सीटवर आम्हाला बसू द्या, आम्ही सोबत आहो. पण सगळेच लोक समजूतदार नसतात ना. नाही म्हटलं कोण तर राहू द्यायचा, आपण आपल्या सीटवर बसायचा. हा? श्रावणीला बघशील हा, काही काही प्रॉब्लेम नाही.
हो करते मी ऍडजस्ट बरोबर. काय रिक्वेस्ट केली कोणाला तर कोणी बसू देते. मंदाबहिणी जवळ असली तर मग कसं श्रावणी राणी मग सगळं जवळ सोबत सोबत जाता येते जसं. पाहते मग नाही जमलं तर जातो आम्ही आमचं. ट्रेन तर एकच आहे ना, शोधतो आम्ही एकीमेकीला बरोबर.
पहा जा बा, हा बॅग सांभाळ जा.
ए मम्मी, माझं ते बुक कुठे आहे ग? आता आणलं होतं मी ते.
आता कोणतं बुक हो बाई, आता बुक घ्या लागते का तिथं सोबत? राहू दे आता बुक घे.
नाही नाही, ते ते हवं मला. अगं माझं थोडंफार वाचणं होते, वेळ मिळतोच तिथं. एवढं काय काय मला थोडी काही काम आहेत. माझं तेवढंच थोडंसं वाचणं होते, हे होते. नाही मला घ्यायचं आहे ते. काल आणलं ते बुक कुठे ठेवलं?
जाय घे तर तिच्या टीव्हीच्या खाली. पोरगी ऐकतच नाही, सारे पुस्तकाचा बोका घेऊन चालली जाते बोजोच्या बोजो. एक बॅग भरली ती ना तिच्या पुस्तकाची, तिचीच बॅग घेतली शाळेची. ऐकत काहीच नाही. तिथे जाऊन ही पुस्तक घेऊन बशीन, काही काय कोणासंग बोलत नाही मग काही नाही काही नाही. तिची ती खोली, तिच्यात ते पुस्तक घेऊन बसते. काही नाही ना, आता म्हटलं राहू दे जाऊ दे, कुठे आपण महिन्याभरासाठी चाललो. ऐकते का ते?
घेऊ दे तिला, करू दे तिला. तिची बॅग घेते आणि ते सांगितलं मी तिला, तुझी बॅग तू घे म्हणून. तू तुझी बॅग सांभाळशील आणि ते कोणती पर्स आहे ते बरोबर पाहिजे. हा चल मी जाऊन येतो मग. आवर बेटा राणी, हा आपल्याला 6ला निघायचं आहे घरून.
हो पप्पा, माझं झालं. बघा माझे पूर्ण पॅकिंग झाले, मम्मीच नाही झालं अजून.
झालं ग बाई, माझंही झालं. उगाच कान नको करू पप्पाचे. चल बाई पटकन चेंज करते, अजून आले तर म्हणतीन झालंच नाही का. इकडचं लावत लावत घेते, हॉलमध्ये घेऊन ठेवते सगळं सामान. चल ते साडी घालते सेंटेटिक बरी राहते ते.
काय करते ग मम्मी?
हा काही नाही बेटा, साडी चेंज करते म्हटलं. ती आपण घेतली ना त्या दिवशी काकू सोबत, मी आणली नाही, काकूला आणली आणि मला आणली, ते साडी घालते म्हटलं.
कशाला ग मम्मी ट्रेन मध्ये तर जावं लागते, आणि कशाला साडी घालते, ड्रेसच बरा राहते. मागच्या वेळेस तूच तर म्हणत होती की ट्रेन मध्ये साडी घातली की उगाच प्रॉब्लेम येते, वर मग बसायचं काम पडलं की मग साडीच्याने बसता येत नाही ना, जाता येत नाही ना, तुला चढता नाही येत ना असं. तर मग ड्रेस तर चांगला राहते ना, कम्फर्टेबल, वरी बसायचं म्हटलं तरी मग तुला सहज जाता येते ना. आणि आपली सीट तर वरच आहे म्हणतात ना पप्पा?
अरे हो पाय श्रावणी किती डोकं चाललं, <laughs> नाही लक्षातच नाही. हो बरोबर आहे, जाऊ दे. मी म्हटलं ती साडी ठेवली होती मी वर, म्हटलं घालून जाते. जाऊ दे आता, खरं राहू दे, ते ड्रेसच हा आहे ना, बरोबर आहे ग राणी तुझं. ट्रेनमध्ये कसं ड्रेसच बरा राहते, वरगीर चढा लागते हे ते तर साडीतून थोडंसं चढायला हेच होते. <laughs> बरं झालं सांग, माझ्या डोक्यातही नव्हतं आलं. <laughs> हुशार झाली ग बाई, मोठी झाली. चल मग घे आता आपापल्या बॅगा बाहेर, चला.
आहेच मम्मी मी हुशार. असेच नाही मामा मामी आप्पाजी मला हुशार म्हणत, काकू पण मला हुशार म्हणून गेली ना. आणि लकी तर माझा फॅनच आहे.
<laughs> हो, लकी तुझा फॅनच आहे. काकू तुला हुशार म्हणून गेली नाही? हो बाई, हुशारच आहे बाई माझी श्रावणी, सगळेजण कौतुक करतात. <laughs> चला चला हुशार पोरी, घ्या आता बॅगा घ्या आपल्या, चला. पप्पा आले तर अजून म्हणतील झालं नाही का, कुठे गेले काय माहिती.
अगं मम्मी, कोणाचा तरी फोन आला होता पप्पाला.
हो का, असं असं का गं? ही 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 पिशवी कशाची आहे ही?
अगं मम्मी, काय नाही, ते ड्रॉइंगचं सामान आहे.
श्रावणी, तू तिथं उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करायला चालली, बाळाचा बारशाचा कार्यक्रमासाठी चालली का तुझे हे धपते सगळं घेऊन चालली? तिथं तू कुठे ड्रॉइंग करणार आहे? राहू दे, पडू दे हे पिशवी गिशवी नाही घ्यायची. श्रावणी, खूप साऱ्या बॅगा करू नको, आपल्याला ट्रेन मध्ये गोंधळ होईल बरं, हरपून जाईन काही आपलं.
नाही नाही नाही, माझं मी घेते, तू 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 टेन्शन नको घेऊ. माझं बुक्स, माझी बॅग आणि माझी ही पिशवी ही मी घेणार, तू तुझं घे, मला नाही माहिती, हे माझं मी घेते. तिथं मग मला हे मला अगं मला राणीला द्यायचं आहे बघ, हे ना कलर्स आहेत ना, हे राणीला द्यायचे आहेत मला. आणि पिंकीला पण विचारते मी, तिला काही पाहिजे का, तर याच्यातलं घेईल मग ते तिला काही लागलं तर. असू दे ना मम्मी, असू दे माझ्याकडे, मी घेते ना.
काय करते बाई ही पोरगी, सारा पसारा घेऊन राहिली सोबत. हे काय टेन्शन मध्ये दिसून राहिले हो? घरी एवढा कार्यक्रमाचं आणि याचं वेगळंच दिसून राहिलं काहीतरी. काही विचार आहे, अहो, स्वागतही नाहीत.
काय पिंकी, आधी पसारा टाकला, तुला डोकं नाही का? घरी पाहुणे येऊन राहिले. हा, हे काय आणले हे माती? मातीचं काय काम आहे आता?
अहो बाबा, आजी म्हणते त्या तुळशीच्या जवळचं सारून घेतो म्हणते, म्हणून ती पांढरी माती आणली मी शकुंतला आजीच्या घरून. तिथं ते मागचं धाबं पाडलं की नाही, तर त्याची पांढरी माती होती, तर आजीने मला सांगितली होती, तर मी त्याला मागून आणली. ते आपली आजी त्या तुळशीजवळ सारून घेते अन मग त्याले तो गेरू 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 देते भिजून, तर रंग रंग बसते म्हणे.
काय सांगा, काय काय राव त्यांचं साहेबाचं काय झालं त्याले? चांगलंच नाही, झाडपूस केले की झालं.
काय झालं व? आ?
काही नाही ना मग, ते पिंकीने माती आणून टाकली तरी तुळशी जोड, म्हणून तिला म्हणून राहिली काय आणली. काय कुराला बाबू निजला का?
नाही, जागीच आहे, झोपला नाही. का हो? काय झालं? काही पोंगीचं काही प्रश्न आला का? काही गिराईक गिराईक सुटलं का? का काय झालं? कायच मला जसं तुमचं काही चलिंद्र जागेवर नाही दिसून राहिलं.
नाही ना वा, काही नाही ना, काय झालं रे मॅटच का तू? पोंग्या गिंग्याचं काही नाही, व्यवस्थित आहे सगळं. हे काही उद्या येतात ना कोण बरोबर म्हणता लागे अशा बोलसा कोणा लवकर उठवतो बरं. हा, मी जाऊन बसलो पाहिजे पहिले द्यायच्या. कसं लेकरं लेकरं आहेत तर आपण असलेलं बरं राहतं. त्याच्या बॅगा गिगा काढणं हे ते. आता एका डब्यात येतात दोघी जणी का अलग अलग डब्यात येतात आणि एकाच एकाच रेल्वेत आहेत म्हणतात. मग आता मग गोंधळ होईन ना, कोणाच्या बॅगा काढा आणि कोणाच्या राहू द्या. त्या सुम्याला घेऊन जातो मी सांगो कसं तो मग एकाच्या घेऊन एकाच्या घेतो आहे की नाही?
येईल उतरायला सोपं, गर्दी राहते. तसंही आता उन्हाळा चालू आहे तर हे जाणारे येणारे आहेत तर रेल्वे भरेलच राहत असतील, गर्दी असतच असेल स्टेशनवर.
बरं चालते ना मग, न्या. हा नाही ते एका डब्यात नाहीत वाटते बाई, काय माहित बाई त्याचं कसं आहे तर. आशा बाई म्हणे आम्ही एकाच एकाच सोबत येऊन राहिलो, सोबत येऊन राहिलो असं म्हणत, एकाच रेल्वेचं रिझर्वेशन केलं म्हणत, असंही म्हणत.
अरे मग ते का जवळजवळ सीटा भेटल्या का काय समजा. याले म्हणतो त्याले म्हणतो, कोण ऐकलं तर ऐकलं, नाही ऐकलं तर मग येईल आपापल्या जागेवर बसायला लागेल ना. मी नेतो सुम्याले नेतो संग, बरं राहते तो संग.
हो ना, असं बाकीचं सर चांगलंच तर आहे नाही.
तुले माया तोंडून ऐकल्याशिवाय गमतच नाही आहे ना. काय झालं काय झालं, आळे चाट्या घेऊन येऊन विचारून राहिली काय झालं काय झालं. सांगितलं ना काही नाही झालं. अव ती ईर आली सांग आता, इरीचं आलं. आता आपल्याला जर ईर घेतो म्हटलं तर जवळचे 1-1.5 लाख लावा लागतात पहिले, मग आपल्याला स्कीम भेटते. पण आता हा कार्यक्रम आणला या लोकांना, मोठून उभा केला, आता याले म्हणता येत नाही. आता किती म्हटलं तरी आपल्या लेकराचा बारसं पण किसनाला खर्च करायला लावतं का? हा त्या सांजेचा बी खर्च त्यानं केला, हे साजरा नाही वाटत ना लय, ते असं बेश्रमासारखं वाटते ना. लहान भाऊ आहे करते हरिक, तर मग का त्याच्या जोडून खातच राहायचं त्याचं. हा त्याच्यानं आता हा कार्यक्रम म्हटला तर किती म्हटलं तरी 60-70 हजार लागतात का कमी जास्त काय म्हण, कसं आता ठेवाच लागतात ना काढून. आता बोलले कसा कार्यक्रम करतात आणि कसं नाही. आणि तुला तर माहित आहे आशाचं आणि किसनाचं काम कसं आहे, ते वरच्या पट्टीतलं काम आहे त्याचं, त्याच्याजवळ काही हिसपीस नाही पैशाची. पण आता आपल्याला माहित आहे ना आपल्याला महत्वाचं काय आहे. हा विहीर घेतली तर आपलं तिकडलं 2 एकर बागायत होती. हा पण आता इरीले पैसा लावतो म्हटलं की आता असा कार्यक्रम मधात आणला या लेकराईनं. हा नाही म्हटलं तर म्हणतीन तुला काय करावं लागतं दादा, आम्ही करतो. ते चांगलं नाही वाटत ना. त्याला मी म्हटलं बरं, म्हटलं बाबू जाऊ दे ना, पाणी गिनी पडल्यावर करू, नाहीतरी म्हटलं बाबू नाव ठेवलं सारं झालं. आता काय आपल्याला कार्यक्रम करून लोक जीव घालणार करू म्हटलं, नाही तर पहिला वाढदिवस करू म्हटलं गड्या मोठा. तो ते गोष्टच घेत नाहीत काही. मॅटर्स का मॅटर्स काय मॅटर्स काय, काही बोलतो काय, आणि तास वागती करत होतो आणि लेकराचे पेपर असले त्यानं केलं नाही असं नाही. मी म्हटलं जाऊ द्यायला काही म्हणायला पुरत नाही.
असं माय आली का आपल्या नावाची? सांग, इतके दिवस वाट पाहिली तर आलं नाही, आता आली नाही काय व माय. मग का हो आता आपण जर घेतली ना तर चाललं जाईन ते नाही.
नाही तर काय तर स्कीमा राहतात सरकारच्या, मग आता डबलची ये लोक वाटपा. आता कसं आपल्याला जवळचे लावून म्हणजे सुरू करावं लागते ना, मग येतात पैसे हळूहळू निघतातच. पण ते पहिले तर आपल्याला लावणं सुरू करावं लागतात. आता आपल्याला ते वीर पैसे लावून दूर दूर इकडे पंगदा उठवा लागतात. आता काय म्हणतो, नाही म्हणशील तर चांगलं नाही काय मला, म्हणून माडूक चालून नाही राहिलं. काय करावं कसं करावं काय करावं कसं करावं. आता किसनाला म्हणतो जसं शॉर्टकटच कर गड्या, है की नाही. गावातले जीव घालू, सोयऱ्याले सुट्टी देऊ. काय सोयऱ्यान धायऱ्या आले ते सांजिले. हा पहिला वाढदिवस करता येते मग साजरा बाबूचा. हा गावातले जीव घालून देऊ वरण भात भाजी पोळी अन जाय तिकडे. हा 10-15 हजारात उरक तुम्ही गावालेले. हा.
आहा बाबा, तुम्ही नेहमीच कंजूशी करता गड्या, असं नाही चालणार.
पिंके, तू म्हणत म्हणत बोलत नको जाजू, जाय तो काम कर जाय.
हा हा बाबा, मी बोलत नाही म्हणतात, पण कार्यक्रम हुकवायचा नाही तुम्ही. आते येऊन राहिली, काका येऊन राहिले, काकू येऊन राहिली, राणी श्रावणी सगळेच येऊन राहिले. तुम्ही पैशासाठी असं नाही करायचं गड्या. बाबा, तुम्ही नेहमीच कंजूशी करत राहता निरा, तुमच्या जीवावर येते पैसा खर्च करणं. मी काकाला सांगेन मग.
पिंके जाय बाय मग ना, तू शिल्लक नको बोलत जाऊ. पैशाचा सोंग येत नसते बाई. काय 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 पैसा का कोणाला मागून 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 शोक करतं काय? हेटगेपणा. आपली ऐपत असते तेवढं करा, फालतूच हे नाही करा. काका काका काकाचे संसार नाही का? काकाचे लेकरं बाकर नाहीत काय? आपल्याच मागे हिंडणार आहेत का काका? हा, त्याला त्याचा खर्च नाही काय? ऊस गोड आहे बाई म्हणून मुळा सकट काही खाऊ नये. अतिची माती होत असते. नातेसंबंध हे जन्मभराचे असतात, ते असे ओरबडून खाण्यासाठी नसतात. काका साजरे आहेत, आताही साजरे आहेत. सांगू आपण त्याला शांततेनं समजावून. आपल्याला बाई महत्वाचं आपल्या वावरात वीर करणं आहे. हा कार्यक्रम काय होतच राहते जन्मभर. वीर केला तर आपल्याला बाई पिकात फरक पडते. हा तुला नाही समजत ते, जाय मग ना, तू तो काम कर.
मला ऐकतच नाहीत. मी का लहान आहो का? लहान आहेस तू, तुला समजत नाही, लहान आहेस तू, तुला समजत नाही म्हणून मला काढून देतात. मला का समजत नाही का? एवढे कायले पैसे लागतात? थोडेसे तर पैसे लागतात कार्यक्रम करायला. पण कार्यक्रम केला तर किती सारे फोटो निघतात, किती सारे मजा येते, सगळे जण येतात, एवढा मोठा प्रोग्राम. मी तर सगळ्याला सांगितलं मला वर्गातल्या की मला घरी कार्यक्रम आहे, ये जा. माय बाबा आता मधातच बंद करतात वाटते बाई, करत नाहीत वाटते, ऐकतही नाहीत मला. ते विहिरीचं आपल्याला काय करावं लागते? पुढच्या वर्षी काय खणता येत नाही काय? कुठे चाललं ते वावर पडून का? ते विहिरी काय आपल्याला भेटतेच ना, येतातच स्कीमा, याच्यापेक्षा चांगली येऊ शकते अजून काही. नाही तर आपल्या जोडी पुढच्या वर्षी लोक सगळे पैसे जमा होऊ शकतात, आपणच खंदू शकतो वीर. घरच्या घरी का खंदू नाही शकत काय? मला काय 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 मी काय मागे हटतो काय? मी बी खंदू लागतो ना, पण कार्यक्रम करा ना हो बाबा.
<laughs> जाऊ दे, तिले समजते काय? <laughs> तिला करायला काय असते, तोच हरिक पाहुणे येतात आणि कार्यक्रम आहे. <laughs> पाहतो मी, करतो, पाहू होते सगळं शांततेनं. पाहतो मी ते स्कीमचं काय आहे तर येतो मी शांताराम भाऊच्या घरून, त्याला एकदा विचारून येतो. गंगाराम भाऊले माहीत राहते त्यातलं सगळं, त्याला एकदा विचारतो कसं काय काय पहिला चेक काही निघते कसा काय. मग पाहू, होईल ते शांततेनं कार्यक्रमही होईल, ती होईल. पण आता जसं मला येऊ तुम्ही विचारून काय. पाच दरवाजा ओढून घेतो. हा, झवा येतात आता, गरम झवा येतात.
हो ना, ऊन झालं ना त्याच्यानं ओढून घ्या. पाहिलं ते पिंकी कुठे गेली तर उन्हात बसेल असेल तर द्या अंदर, नाही तर ते उन्हातच बसीन तर ती फुगल्या गालाची राग आला असेल तिला आता.
जाय बाई अंदर, ती आई बोलावून राहिली.
मी नाही बोलत कोणासंग. तुम्ही लोक असेच करता, सगळं ठरवता आणि वेळेवर हुकून टाकता. मग कार्यक्रम करायचाच नव्हता तर आधीच कशाला हो हो म्हटलं? आधीच काकाले आत्याला सांगून द्यायला लागत होतं की आम्ही कार्यक्रम करत नाही म्हणून. आता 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 सगळं ठरलं ना, आता वेळेवर असंच ते का बाबा? हा, सगळेजण हसतील ना. मग सगळ्या मला मैत्रिणीला सांगितलं की माघारी कार्यक्रम आहे ये जा, माघारी कार्यक्रम आहे ये जा. त्या काय म्हणतील मला? म्हणतील की पिंकीच्या हातात काहीच नसते, पिंकीला काही माहित नसते, असंच म्हणतील ना. मग तुम्हाला करायचं नव्हतं तर तुम्ही आधीच नाही म्हणू लागत होतं ना.
का हो बाई मी ना, काय झालं काय म्हणून पाहुणे? आ अहो मा, ते इरेचा फॉर्म नव्हता भरला का, तर ते इरे आली म्हणतात आमच्या नावाची. तर मग ते त्याचं तेच चालू आहे. तेल वाटते इकडे पैसा खर्च होईन आता कार्यक्रमात, तर मग इर खात्याला जवळून पैसा लावा लागते म्हणतात पहिले, आणि चेक मग निघते. तर म्हणून तेल वाटू राहिलं की कसं करा आणि कसं नाही, बाकी काही नाही. असं अमाय आली का ईर साजरा आहे ना माय, पाहुण्याला वाट्यास ना आली पाहिजे आली पाहिजे. किती माय कागद जमा केले आणि काय काय ते चक्रा मारल्या माय. आली का बार बरं झालं, साजरं झालं. एकदा ईर झाली मीना तो वावरात की पिकात लय फरक पडते बाई. मग आमच्या गावात बागायतवाल्याले दोन दोन पिकं घेतात ना बाई ते, आणि लयच असले होत की तिसरी पीक काढायला मग पुढे नाहीत करत. मग भाजीपाला आणि काय काय पिकते बाई, मग थोडा माग राहते का भाजीपाला, लय उत्पन्नात वाढ होते बरं. मग काय तर बागायत जमिनीचा लय फरक पडते. साजरा बरोबर आहे ते पाहुण्याचं, इरीचं झालंच पाहिजे. आता कुठे गेले मग पाहुणे? अहो ते शांताराम भाऊच्या अंग ते गेले विचारायला ते आमच्या गावात ते गंगाराम भाऊ नाहीत काय सरपंच, तेले आता माहित राहते त्यातलं सगळं, त्या स्कीमा गिमा आहे ते तेले पुसायला गेले की कसं कसं असते बा, कसं करावं लागते, काही चेक निघते काय निघते, त्याच्या डोक्यात तेच आहे. म्हणून ते 2 दिवस झाले गुंग आहेत. हे कार्यक्रमाचं तेले <laughs> आता वाटू राहिलं कसं करा आणि कसं नाही, असं झालं ते. झालं का तो स्वयंपाक झाला असेल तर दे ना, असं बा 12 वाजले, मी जेवतो, मा टाइम काय हुकवतो. हो मा झालं ना, मी त्याला चालते विचारायला, पण पाहुणे होते म्हणून मी दबकली तर तीच थांबली. म्हणलं जाऊ दे पाहुणे आता काय हं. झालं मग तू जेवून घे. निजला का बाबू? अमाय टुकू टुकू पाहून राहिला, गुटी ऐकून राहिला का? ए अबरा चांगला पाय गुण लागला तुला, तो बाबाला इरी भेटली बाबा, आता बागायतदार होते बाबा पोरग. आ? <laughs> हो म्हणा आजी. <laughs> पिंकी चल बरं वाळून देतो, तू आईला आणून दे बरं ताट.
मारी काम पण नाही, मला दुसरी काम आहेत.
आता माय हिचा कोण पारा गरम झाला. <laughs> जाऊ दे मा, फुगली ते, ते तिला वाटते कार्यक्रम करत नाहीत म्हणून तिच्या बाबावर फुगली ते. काही बोलू नको, राहू दे, आपस बसते तर ते मुकाट्यानं होते सारखी. दे तू मला वाढून, तिच्या नको नांदी लागू, राहू दे.